नमस्कार. नुकताच काश्मीर पहलगाम येथे जो हिंदू पर्यटकांवर भ्याड हल्ला झाला आणि त्यानंतर ऑपरेशन सिंदूर हे ठरणार ठरवले, त्याच दिवशी लिहिलेली माझी ही कविता आहे. अगदी मन द्रवित करणारा हा क्षण होता. नुसते व्हिडिओ बघितले तरी चलबिचल व्हायची मनाची, अगदी डोळ्यात अश्रू यायचे. काय तिथले क्षण असतील त्यावेळचे, कल्पनाही करवत नाही. जेवढं ऐकून बघून दृश्य समजलं तेवढंच. त्यावरच आजची माझी कविता आहे, ऐकूया. एका बेसावध क्षणी. निसर्गाच्या सानिध्यात सुरेख फुलले नंदनवन. निसर्गाच्या सानिध्यात सुरेख फुलले नंदनवन. स्वर्ग अवतरला पृथ्वीवर, पुलकित झाले तन्मन. स्वर्ग अवतरला पृथ्वीवर, पुलकित झाले तन्मन. पर्यटक काश्मीरमध्ये रमले होते आनंदात. पर्यटक काश्मीरमध्ये रमले होते आनंदात. कुणी ज्येष्ठ नागरिक तर कुणी नवविवाहित. कुणी ज्येष्ठ नागरिक तर कुणी नवविवाहित. नव्हती कुणास कल्पना विपरीत घडेल काही. नव्हती कुणास कल्पना विपरीत घडेल काही. रंगविलेल्या स्वप्नांची होईल राख रांगोळी. रंगविलेल्या स्वप्नांची होईल राख रांगोळी. एका बेसावध क्षणी भ्याड हल्ला होता झाला. एका बेसावध क्षणी भ्याड हल्ला होता झाला. निर्दोषकांचा बळी गेला अन काळा दिवस ठरला. निर्दोषांचा बळी गेला आणि काळा दिवस ठरला. कुणी झाले शहीद पुसले कुंकू कुणाचे. कुणी झाले शहीद पुसले कुंकू कुणाचे. रक्त एक असूनही बवंडर केले धर्माचे. रक्त एक असूनही बवंडर केले धर्माचे. भारतीय सैन्याने चोख उत्तर दिले. भारतीय सैन्याने चोख उत्तर दिले. ऑपरेशन सिंदूर मग यशस्वी झाले. ऑपरेशन सिंदूर मग यशस्वी झाले. सगळ्या शहीदांना श्रद्धांजली. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.